आजचा हा संदेश शांतपणे ऐका, कारण स्वामी आज स्वतः तुम्हाला आश्वासन देत आहेत. लक्षात घ्या, तुमच्या आसपास असे सुद्धा लोक आहेत ज्यांच्या हृदयात विष आहे आणि जिभेवर साखर आहे. ते तुमचा अशा वेळेला घात करतील, तुम्हाला कळणारही नाही. काही लोक बळजबरी तुमच्याजवळ येतील, तुमच्याशी प्रेमाने बोलतील, प्रेमाने वागतील आणि तुमचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकतील. लोक बरेच आहेत जे तुमच्या आयुष्यात येतात, तुम्हाला नेहमी त्रास देतात. त्यांच्याकडे लक्ष न देता आपले प्रयत्न आणि मेहनत जिद्दीने चालू ठेवणे गरजेचे आहे. स्वतःला नेहमी सांगा, तुमची श्रद्धा आणि विश्वास जर योग्य ठिकाणी असेल तर आयुष्यात पाषाणालाही देवपण येऊ शकतं. आपल्याला जे काही करायचं आहे, जे काही मिळवायचं आहे, प्रत्येक वेळेला ती गोष्ट आपल्या मनाप्रमाणे नक्की होते. स्वामी नेहमी सांगतात, प्रत्येकाच्या आयुष्यात संकटे आहेत आणि प्रत्येकाला त्याचा सामना करावा लागणार आहे. आपण जर एखाद्या गोष्टीसाठी अतोनात प्रयत्न करू तर ती गोष्ट आपल्याला 100 मिळू शकते. स्वतःवर विश्वास ठेवून प्रयत्न करणं मात्र गरजेचं आहे. प्रयत्नाने तर परमेश्वर सुद्धा आपली साथ देतो. त्यामुळे प्रयत्नही नेहमी असे करा की जे तुम्हाला मिळवायचं ते मिळवता आलं पाहिजे. आपल्याबद्दल कोणी काय विचार करतं याकडे कधी लक्ष देऊ नका, पण आपल्याला काय करायचं याकडे नेहमी लक्ष द्या. स्वतःबद्दल जर चांगली भावना ठेवाल तर आयुष्यात सर्व काही मिळवाल. लक्षात घ्या, आपली भावना आपल्याला पुढे किंवा मागे नेते. त्यामुळे स्वतःला नेहमी सांगा, माझी शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. आपल्याला जिंकायचं आहे, आयुष्यात पुढे जायचं आहे. त्यामुळे प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. प्रयत्नाने तर देव सुद्धा आपली साथ देतो. त्यामुळे प्रयत्न नेहमी असे करा की आपल्याला प्रत्येक वळणावर देव स्वतः मदत करेल. देव कायम म्हणतो, मी माझ्या भक्तांची प्रत्येक वेळेला साथ देत आहे आणि कायम प्रत्येकाला मदत करत आहे. फक्त त्याची श्रद्धा असणं गरजेचं आहे. स्वामी नेहमी सांगतात, आयुष्यात संकटे आहेत तर त्यांचा सामना करा. संकटांना घाबरू नका, कारण जो संकटांना घाबरेल तो आयुष्यात काहीही करू शकणार नाही. आणि तुम्ही अनंत आहात.
तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप काही करणार आहात, खूप पुढे जाणार आहात. फक्त विश्वास ठेवा स्वतःवर, कारण तुम्ही करत आहात त्या प्रयत्नात स्वामी स्वतः तुम्हाला यश देत आहेत. त्यामुळे स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाकडे दुर्लक्ष करू नका, कारण स्वामी तुमची कायम मदत करत असतात. ते कधीच आपल्या भक्तांना एकटे सोडत नाही. फक्त आपला त्यांच्यावर श्रद्धा आणि विश्वास असणं गरजेचं आहे. आपला जर स्वामी नामावर श्रद्धा असेल, स्वामी नामावर आपला पूर्ण विश्वास असेल ना, तर कायम आपल्याला ते मदत करत असतात. फक्त विश्वास ठेवून बघा, तुमच्या मनाप्रमाणे गोष्टी नक्की होतील. तुमची श्रद्धा आणि विश्वास जर योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही देवत्व येतं. त्यामुळे श्रद्धा आणि विश्वास ठेवणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्ट तुम्हाला हवी आहे तशी मिळवता येते. फक्त स्वामी नामावर विश्वास ठेवून बघा. आपले प्रयत्न जर चांगले असतील, चांगल्या दिशेला असतील, तर यश आपल्याला नक्की मिळेल. प्रयत्न जबरदस्त ठेवा, कारण प्रयत्नाने प्रत्येक गोष्ट मिळते. स्वामी भक्तांनो, एक गोष्ट कायम आठवणीत ठेवा की तुम्ही काहीही करू शकता. ही गोष्ट कधी विसरू नका. तुम्हाला जे काही मिळवायचं ते तुम्हाला नक्की मिळेल. आपण ज्या गोष्टीबद्दल जास्त प्रयत्न करतोय ती गोष्ट आपल्याला मिळेल की नाही हे सांगता येत नाही, पण आपल्या प्रयत्नांना यश मात्र नक्की मिळतं. त्यामुळे प्रयत्न असे जोरदार करा की तुम्हाला यश हे मिळायलाच हवं. सर्व संकटांमध्ये देव तुमची 100 साथ देईल आणि त्याने कायम तुमची मदत केलेली आहे. लक्षात घ्या, नम्रता माणसाच्या व्यक्तिमत्वाला उजाळा देते आणि व्यक्ती जर नम्र असेल ना, तर आयुष्यात खूप पुढे जाऊ शकते आणि जर स्वतःवर विश्वास ठेवून प्रयत्न करणार असाल तर काहीही करू शकता. त्यामुळे आपले प्रयत्न हे चांगले ठेवा. प्रयत्न चांगले असणारा व्यक्ती आयुष्यात कधीच माघारी राहत नाही. तो काही ना काहीतरी करतो. तो खूप खूप पुढे जातो. ही गोष्ट कधी विसरू नका. त्यामुळे स्वतःला नेहमी सांगा की तुम्ही खूप अनंत आहात आणि खूप पुढे जाणार आहात. फक्त ही गोष्ट लक्षात ठेवा आणि प्रयत्न करा, कारण प्रयत्नाने तर प्रत्येक गोष्ट शक्य होणार आहे. आपले प्रयत्न जर चांगले असतील, योग्य दिशेला असतील, तर मार्गदर्शन आपल्याला देव करणार. देवाच्या नामस्मरणावर विश्वास ठेवा, कारण देव आपली साथ कायम देतो. देवाने प्रत्येक वेळेला आपल्याला मदत सुद्धा केली आहे. देव नेहमी म्हणतो, मी प्रत्येकाच्या आयुष्यात आहे आणि प्रत्येकाला साथ देणार आहे.
त्यामुळे देवाच्या नामस्मरणावर विश्वास ठेवून बघा, सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे व्हायला सुरुवात होईल. आपण ज्या गोष्टीबद्दल जास्त चिंता किंवा काळजी करतो ती प्रत्येक गोष्ट आपल्या मनाप्रमाणे होईल का सांगता येणार नाही. मोठेपणा वागण्यासाठी अहंकाराला त्यागावं लागतं. आत्मविश्वास ठेवला तर व्यक्ती काहीही करू शकतो. आत्मविश्वासी व्यक्ती आयुष्यात अपार पुढे जाणार आणि त्यामुळे फक्त त्याचा विश्वास असणं गरजेचं आहे. सुखी जीवनासाठी व्यक्तीला नेहमी प्रयत्न करावे लागतात. आयुष्यात अपार संकटांचा सामना करावा लागतो, कारण त्याशिवाय तो पुढे जाऊ शकणार नाही. स्वामी बोलतात, नैतिक मूल्य आणि संस्कार ही आपली खरी ओळख आहे. त्यावर श्रद्धा आणि विश्वास ठेवा, कारण त्याशिवाय ती गोष्ट होणार नाही. आपण बऱ्याचदा एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्न करतो, ती गोष्ट आपल्या मनाप्रमाणे होत आहे की नाही हे बघण्यासाठी. स्वामी भक्त हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जे काही मिळवायचं ते तुम्ही मिळवू शकता. फक्त श्रद्धा आणि विश्वास असणं गरजेचं आहे. मुलांच्या नैतिक मूल्यांसाठी वडिलांनी जसा त्यांच्याकडे ध्यान द्यावा लागतो, तसा भक्तही कसा आहे हे बघण्यासाठी देव नेहमी त्यांचे प्रयत्न करतात. बुद्धिमत्ता म्हणजे माहितीचा योग्य वापर करणे होय. आणि ज्याची बुद्धिमत्ता चांगली आहे तो काहीही करू शकतो. स्वतःला नेहमी सांगा, माझी शर्यत अजून संपलेली नाही, कारण मला जे करायचं ते मी करत आहे आणि त्यासाठी मेहनत सुद्धा घेत आहे. फक्त मेहनतीवर विश्वास ठेवा. मेहनत जर योग्य दिशेला असेल ना, तर सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे नक्की होईल. सर्व संकटे आपल्याच आयुष्यात आहेत असं नाही. काही गोष्टी असतात ज्या आपल्याला संकटासारख्या वाटतात. फक्त त्यांचा सामना करून पुढे जावं लागतं. स्वतःला नेहमी सांगावं लागतं, आयुष्य हे आयुष्यात संकटे आहेत आणि त्या संकटांचा सामना आपल्यालाच करावा लागणार. संकटांना घाबरून कधीही काहीही होत नसतं. त्यांचा सामना करूनच आपल्याला पुढे जावं लागतं. जो व्यक्ती संकटांचा सामना करेल तो पुढे नक्की जाईल. संकटांचा सामना करून बघा, गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे नक्की होतील. आपल्याच आयुष्यात संकटे आहेत असं नाहीये. संकटे प्रत्येकाच्या आयुष्यात असतात.
फक्त सामना करणारा व्यक्ती यशस्वी होतो आणि जो त्यांना घाबरतो तो पुढे जाऊ शकत नाही. स्वतःला नेहमी सांगा, मी माझ्या संकटांचा सामना करून आयुष्यात फार यशस्वी होणार आहे. त्यासाठी मी मेहनत सुद्धा घेत आहे आणि मेहनतीला बळ सुद्धा देव देणार आहे. फक्त या गोष्टीवर विश्वास ठेवा आणि प्रयत्न करा, बाकी सर्व तुमच्या मनाप्रमाणे नक्की होईल. देव कायम तुमची मदत करतो. देवाने कायम तुम्हाला मदत केली आहे आणि प्रत्येक वेळेला पुढे जाण्यासाठी देवच तुमची साथ देतोय. फक्त विश्वास ठेवा, कारण विश्वासावर सर्व काही अवलंबून आहे. जो व्यक्ती विश्वास ठेवेल ना, त्याच्यासाठी अशक्य सुद्धा शक्य आहे. देव कायम अशा भक्तांना मदत करतो जो त्यांच्यावर श्रद्धा ठेवतो, विश्वास ठेवतो आणि देवाच्या नामस्मरणाचा जप करतो. त्यामुळे भक्तांनो, देवाला कधीही टाळण्याचा प्रयत्न करू नका. त्यांचे नामस्मरण करा, त्यांच्या नामावर विश्वास ठेवा, कारण देव आपली साथ कधीही देत असतो. लक्षात घ्या, आपण बऱ्याचदा अशा संकटात अडकतो ना, जी संकटे आपल्याला आयुष्यात खूप जास्त अडकवून ठेवतात. त्यावेळेला एक गोष्ट लक्षात घ्या, बऱ्याचदा गोष्टी मनाविरुद्ध होतात, पण त्या मनाप्रमाणे करण्यासाठी मेहनत आपल्याला घ्यावी लागते. संकटे आहेत म्हणून त्यांना घाबरू नका. स्वतः त्या संकटांचा सामना करा, कारण संकटे बऱ्याचदा आयुष्यात येतात. ते आपल्याला मागे ओढण्यासाठी नाही, तर पुढे नेण्यासाठी. त्यामुळे संकटांचा सामना करून बघा. आज जर तुम्ही एखादी गोष्ट मिळवण्याचा प्रयत्न करत असाल तर एक लक्षात घ्या, कदाचित ज्याबद्दल प्रयत्न करत आहात ती प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळणार नाही, पण श्रद्धा आणि विश्वास जर योग्य ठिकाणी असेल तर गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे नक्की होतील. स्वामी नेहमी सांगतात, आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर मेहनत करावी लागेल, कारण मेहनतीशिवाय पर्याय नाही. कष्ट जो व्यक्ती करतो तो आयुष्यात 100% यशस्वी होतो. त्यामुळे कष्टाला हा पर्याय नव्हता आणि नाहीये. त्यामुळे कष्ट करायला शिका, यशस्वी नक्की व्हाल. स्वतःला नेहमी म्हणा, मी माझ्या आयुष्यात नेहमी पुढे जात आहे. फक्त विश्वास ठेवून प्रयत्न करा. प्रयत्नाला बळ स्वतः देव देतो. त्यामुळे आपल्या प्रयत्नांवर आपला विश्वासच असणं फार गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. प्रयत्न जर चांगले असतील तर साथ स्वतः देव देतो.
लक्षात घ्या स्वामी भक्तांनो, प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे नक्की होईल. फक्त स्वतःवर विश्वास असणे गरजेचे आहे. जेव्हा स्वतःवर विश्वास असतो ना, तेव्हा सर्व गोष्टी आपोआप तुमच्या मनाप्रमाणे व्हायला लागतील. स्वतःला जे काही मिळवायचं ते मिळवता येतं. फक्त विश्वास ठेवून बघा. आयुष्यात प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे नक्की होईल. आपण ज्याबद्दल प्रयत्न करू ती गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे नक्की होते. सर्व काही तुम्हाला मिळवता येतं, फक्त विश्वास असणं गरजेचं आहे. स्वतःवर जर विश्वास असेल तर तुमच्या मनाप्रमाणे गोष्टी नक्की होतात. कधी कधी काहीही चांगलं वाटत नाही. डोळे भरून येतात. मन सांगतं बस झालं. पण त्या एका क्षणी एक गोष्ट मनात आठवते, स्वामी माऊलींचं नाव. हा संदेश अशा प्रत्येकासाठी आहे ज्याला आतून वाटतंय आता सगळं काही संपलंय, आता मी थकलोय. आजचा स्वामी संदेश नक्की ऐका आणि अनुभव घ्या. जय जय श्री स्वामी समर्थ. सगळ्यांसोबत शेअर करायला विसरू नका, कारण कोणाचं आयुष्य यातून वाचू शकतं. बाळा, कधी कधी असं वाटतं ना की आता काहीच उरलेलं नाहीये. माणसं दूर गेलीत, स्वप्नही गळून पडली. प्रयत्न करण्यासाठी उत्साह नाहीसा झाला. तुमच्या डोळ्यात पाणी येतंय नेहमी, पण कोणी पाहत नाहीये. तुम्ही रडलेलं कोणाला समजत नाहीये आणि मनाच्या कोप्यात कोणीतरी सत्य सांगतंय बस झालं, आता हार मान. तुला ठाऊक आहे का? या क्षणाला तू एकटा नाहीस. स्वामी माऊली तुमच्या बाजूला उभे आहेत. पण तू धक्का खाल्लेला आहेस, ठोकर लागलीय तुला, म्हणून त्यांची उपस्थिती तुला जाणवत नाहीये. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तू कोसळलास कारण तू चाललास, प्रयत्न केलेस. तू हरवलास कारण तू शोध घेतलास. तुझं मन दुःखाने अगदी भरून आलंय कारण तू माणुसकी जपलास. म्हणून स्वामी तुमच्या मागे उभे आहेत. जेव्हा सगळे सोडून जातात तेव्हा स्वामी उरतात आणि स्वामी पुरेसे आहेत प्रत्येक संकटातून, प्रत्येक निराशेतून बाहेर निघण्यासाठी. निराशा म्हणजे संकट आल्यानंतर येते असं नसतं. निराशा म्हणजे एक क्षणभंगूर ढग आहे. जरा डोळे बंद करा. मनात फक्त इतकं म्हणा, श्री स्वामी समर्थ. हे नाव उच्चारलं की नाही, अश्रू येतात, कधी श्वासांमध्ये जिद्द उगम पावते. स्वामी कुठे दूर नसतात, ते आपल्यातच असतात.
फक्त आपल्याला ते पाहायचं असतं, जाणून घ्यायचं असतं, श्रद्धा ठेवायची असते, विश्वास ठेवायचा असतो. स्वामी म्हणतात, बाळा, मला तुझा आक्रोश ऐकू येतोय. तू जिथे गडबडून पडलास तिथेच मी तुला हात देतो. तुला पडू देत नाही. पण तुमच्या डोळ्यात अश्रू असतात. तुम्ही मला मंदिरात शोधता, पण स्वामी असतात त्या मातीच्या वाटेवर जिथून तुम्ही तुटून निघता. आता फक्त एक विचार करा, तुम्ही जर दुसऱ्यांसाठी जगलात तर काय होईल? तुमच्या वेदनांचे अनुभव जर कोणाच्या निराश मनाला आधार देत असेल, तर स्वामींचे कार्य फक्त चरणी बसून नाही होत. ते त्यांच्या मार्गाने चालण्याने होतं. तू जर दुसऱ्याला हात दिलास तर तुला जाणवेल, स्वामी बळ तुझ्यातून वाहू लागेल. हे तुम्ही ऐकताय, ज्यांच्या मनात वेदना आहे, ज्यांच्या मनात नकार, अवहेलना, संकट आहेत आणि स्वामींच्या चरणाशी एक गोष्ट सांगायची. अशा वेळी स्वामी माऊली, मी तुमचं तुटलेलं लेकरू आहे, पण अजूनही माझ्या मनात फक्त श्री स्वामी समर्थ हे नाव आहे. हे नाव म्हणजे मी अजून हरलेलो नाही. हे एक स्मरण आहे. हे नाव म्हणजे माझ्याबरोबर कोणीतरी अढ उभा आहे. हे श्रद्धेचं प्रतीक आहे. तुम्हाला सोडून स्वामी माऊली कुठेच जात नाही, कारण तुम्ही स्वामी माऊलींचे बाळ आहात. तुम्ही निराश आहात हे स्वामी माऊलींना माहीत आहे. आता उठा. स्वामींच्या कृपेने तुमचा उद्या एक नव्या सकाळीसारखा उजाडेल. त्याच्यात संधी असतील, निराशा नसेल. लोक पुन्हा जोडले जातील तुमच्याशी. नकारात्मक कोणतीच गोष्ट जीवनात नसेल. जे होईल ते फक्त चांगलंच होईल, कारण स्वामी माऊली तुमच्यासोबत आहेत. पण सगळ्यात आधी तुम्ही स्वतःला पुन्हा एकदा शोधा. मी कुठे हरवलोय? आणि मनात शांतपणे फक्त एवढंच म्हणा, श्री स्वामी समर्थ, मी अजूनही इथेच आहे, मी अजून हरलो नाहीये. आता तुम्हाला असं वाटतंय की काहीच उरलं नाहीये, काय करायचं ते सुचत नाहीये, काय करण्याची इच्छा नाहीये. ज्या दरवाजांकडे तुम्ही आशेने बघताय तीही बंद झाली आहे. लोक तुमच्या सोबत असणारे तुमच्याशी बोलत नाहीये, तुम्हाला मदतीला पुढे येत नाहीये.
त्या सर्व लोकांनी पाठ फिरवली. खूप सारी स्वप्न पाहिली होती, ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्नही केले आणि आता स्वप्न तुटून जमिनीवर पडली. पण लक्षात ठेवा, तुम्ही थकलात, डगमगलात, खूप खूप रडलात. तुम्ही काही क्षणांसाठी हरलात सुद्धा, अगदी नको ते विचार सुद्धा मनात आले, पण अशा वेळी स्वामी माऊली तुम्हाला डगमगू देत नाही. ते तुमच्या सोबत असतात. किती किती संकटांतून तुम्ही बाहेर निघता. कोणते कोणते क्षण असतात जे अशक्य असतात. शरीर थकतं, पण ते पूर्ण होतात. त्रास होतो, पण चांगलंच होतं. स्वामी माऊली नेहमी तुमच्या सोबतच असतात. तुमच्या मागे, तुमच्या डावीकडे, उजवीकडे, कधी आधार बनून, कधी अश्रू पुसून, तर कधी शांतपणे फक्त उभे राहून. म्हणून आज पुन्हा फक्त एवढंच एकदा करा. जर खरंच मन शांत करायचंय, निराशेला घालवायचंय, आता थकायचं नाहीये, आता रडायचं नाहीये, आता हरायचंही नाहीये, तेव्हा सर्वात अगोदर डोळे बंद करा आणि मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ. हे नाव तुम्हाला परत उभं करेल, कारण स्वामी माऊली कधीच त्यांच्या बाळाला एकटं सोडत नाही. आशा कधी सोडू नका. जिद्द, चिकाटी नेहमी सोबत ठेवा. कधीही जी गोष्ट घडत असते ना, ती चांगल्यासाठीच घडत असते. आज जे हवंय ते नाही मिळालं, निराशा आली त्याच्यामुळे, पण उद्या जो उजाडणारा आहे तो दिवस तुमच्यासाठी खास असेल. नेहमी पॉझिटिव्ह विचार करा, सकारात्मक राहा. प्रत्येक गोष्टीमध्ये सकारात्मक राहणं गरजेचं आहे. चुकून लागलं, निराश नाही व्हायचं, कारण आपल्या हलगर्जीपणामुळे होत असतं ते कधी कधी. जी गोष्ट हवी आहे ती मिळत नाही, कारण त्याच्यापेक्षा खूप काही चांगलं आपल्याला मिळत असतं आणि कदाचित जी गोष्ट आपल्याला मिळणार आहे त्याच्यातून कदाचित दुःख मिळणार असेल, म्हणून ती गोष्ट मिळाली नाहीये. आज इथेच थांबूयात. उद्या भेटूयात पुन्हा नवीन अशा स्वामी संदेशांमध्ये आणि नक्कीच तुम्हाला हे संदेश प्रेरणा देतील, जीवनामध्ये सकारात्मक बदल घडतील, आयुष्य चांगलं होईल. स्वामी भक्तांनो, हे ऐका. तुला वाटतंय का की या गर्दीत तू हरवलायस? तुझ्या नावाला, तुझ्या कामाला, तुझ्या अस्तित्वाला कोणी किंमत देत नाही. आजचा संदेश तुला या गर्दीतून वेगळं उभं करणार आहे.
हे शेवटपर्यंत ऐक, कारण हे ऐकूनच तुला कळेल की गर्दी कितीही मोठी असली तरी तुझी ओळख निर्माण होणारच. गर्दी म्हणजे काय बाळा? एकासारखं बोलणारे, एकासारखं जगणारे, भीतीतले चेहरे. गर्दीला स्वतःच काही अस्तित्व नसतं. गर्दीत शेकडो लोक असतात, पण नाव काढलं जातं फक्त एका व्यक्तीचं, ज्याच्यात धाडस असतं स्वतःला सिद्ध करायचं. स्वामी समर्थ म्हणतात, तूच तू एक होणार. तुला हरवायचं नाहीये, उभं राहायचं गर्दीतून वेगळं. लोकांना नाव हवं असतं, मान हवा असतो, पण मेहनत करायची नसते. ज्याचं नाव होतं त्याचं रात्ररात्र रडून घडवलेलं स्वप्न असतं. अश्रू असतात, अपमान पचवलेले असतात, पराभव पचवलेले असतात. गर्दीत उभं राहायचं असेल तर तुला उठावं लागेल. सगळे झोपले तरी जागं राहावं लागेल. हे करशील तर गर्दीतून ओळख निर्माण होईल, नाहीतर गर्दीच तुला गिळून टाकेल. कुणी नाव देत नाही, ते कमवावं लागतं. तुला लोक ओळखतील तुझ्या शब्दांनी नाही, तुझ्या कामांनी. गर्दीतला आवाज होत नाहीस तू, तू त्या गर्दीचा आवाज होतोस. स्वामी समर्थ म्हणतात, तू बोलू नकोस. तू इतकं मोठं काम कर की लोक तुझ्या नावाने ओरडतील. गर्दी म्हणजे भीती. सगळ्यांना वाटतं लोक काय म्हणतील. हेच तुझं बंधन आहे. लोक हसतील, टोमणे मारतील. हसू दे. तुला माहिती आहे का, आज ज्या लोकांना तू मोठं मानतोस ते सगळे कधी गर्दीत हरवले होते, पण त्यांनी लोकांचं ऐकलं नाही, स्वतःला ऐकलं आणि गर्दीतून बाहेर आलं. तुला वाटेल, मी एकटा काय करणार? बाळा, लक्षात ठेव, गर्दीच्या मागे हजारो लोक असतात, पण तुझ्या मागे मी आहे. श्री स्वामी समर्थ. तू ठरव फक्त, मी थांबणार नाही, मी लढणार. मी तुला 10 दुपटीने ताकद देतो. मी तुला त्या गर्दीतून वर उचलतो. तुला लोकांनी कमी लेखलं ना, हसलेत, खाली बघितलं, छानच. याच अपमानाची राख तुझ्या यशाचं खत होईल. तुला हसवणारे लोक उद्या तुझ्यावर अभिमान बाळगतील. तेच गर्दीत ओळखून तुला सांगतील, हा माझ्या ओळखीचा आहे. पण त्यांना सांग, मी कोणाचाच नाही, मी फक्त स्वामी समर्थांचा आहे. नाव हे पैशाने नाही, ओळखीने नाही, कामगिरीने टिकतं.
तुला नाव मोठं करायचं असेल तर लोकांसाठी उपयोगी हो. तुला पाहून लोक म्हणाले पाहिजेत, अरे हा माणूस आमच्यासाठी काहीतरी करतो. स्वार्थी माणसाची गर्दीत ओळख नसते. स्वामी समर्थ भक्ताची गर्दीत कायम ओळख उभी राहते, कारण त्याचं मन निर्मळ असतं. होय, गर्दीत एक जागा तुझीच आहे. तुला वाटतं गर्दी खूप मोठी आहे, पण त्या गर्दीत एक जागा रिकामीच ठेवलेली आहे. ती जागा कोण भरेल? तूच भरशील. तुला दुसऱ्यांसारखं व्हायचं नाही, तुला तू व्हायचंय. हे ऐक, पाळ आणि रोज मला हाक मार. तुझ्या नावाला मी स्वतः हात लावून मोठं करीन. बाळा, गर्दीत हरवू नकोस, गर्दीतून वेगळा हो. स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे, तुला कोणीही थांबवू शकणार नाही. कितीही गर्दी असू दे, तुझी ओळख निर्माण होणारच. हे वचन आहे स्वामी समर्थांचं. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज जो हे ऐकतोय त्याच्यासाठी हे शब्द आहे. आत्ताच ऐक, आत्ताच.